नमस्कार, बी एल न्यूजमध्ये आपले स्वागत. अंबड घनसावंगी तालुक्यातील शेतकऱ्यांना शेत शिवार पाणीदार करण्याची सुवर्णसंधी. उपविभागीय अधिकारी तथा तहसीलदार श्री विजय चव्हाण यांची माहिती. शुक्रवार दिनांक दोन मे रोजी दुपारी साडेपाच वाजता अंबड मार्डी रोडवरील श्री अरुण सोडणी यांच्या शेतालगत समस्त महाजन ट्रस्ट मुंबई यांच्यामार्फत मोफत उपलब्ध झालेल्या पोकलेनमध्ये शेतकऱ्यांच्या वतीने डिझेल टाकून नाला खोरी खोलीकरण, रुंदीकरण आणि सरळी सरळीकरण करून जलसंवर्धन करून पाण्याची पाण्याच्या टंचाईवर मात करण्यासाठी शेतकऱ्यांनी एकत्र येऊन डिझेलकरिता लोकसहभाग जमा करून तात्काळ मशीनची मागणी करावी व जूनच्या पहिल्या आठवड्यात कामे उरकून घेण्याचे प्रयत्न करावे, अशी माहिती उपविभागीय अधिकारी तथा तहसीलदार श्री विजय चव्हाण यांनी दिली आहे. समस्त महाजन ट्रस्टच्या वतीने श्री देवा चित्रवाल, सामाजिक कार्यकर्ते श्री अनिल डवले यांनी खोलीकरण प्रक्रियाविषयी सविस्तर शास्त्रीय माहिती दिली. तर शेतकरी श्री शिवाजी चव्हाण, अशोक खरात यांनी आपले मनोगत व्यक्त करून समस्त महाजन ट्रस्ट यांचे आभार व्यक्त प्र व्यक्त केले. या प्रसंगी श्री सतीश देशपांडे, श्री दिलीप सोडणी, श्री रोहित सोडणी, विजय सोडणी, श्री अरुण सोडणी, श्री सतीश सोडणी, श्री श्रीश सोडणी आदीची मोठ्या संख्येने उपस्थिती होती. या कामाचा विशेष भाग म्हणजे अंबड आणि घनसावंगी तालुक्यामध्ये शेत शिवार हा उपक्रम अतिशय उत्तम राबवला जात आहे. याकरिता उपविभागीय अधिकारी तथा तहसीलदार विजय चव्हाण यांचे समस्त लोकांनी आभार व्यक्त केलेले आहे.
समस्त महाजन ट्रस्ट.
पाणी अडवा, पाणी अडवा, पाणी अडवा, पाणी अडवा.
पाणी जिरवा, पाणी जिरवा, पाणी जिरवा, पाणी जिरवा. या ठिकाणी समस्त महाजन ट्रस्ट जे आहे त्याच्यामार्फत अंबड तालुका आणि घनसावंगी तालुका या दोन्ही तालुक्यामध्ये मोठ्या प्रमाणात ज्या काही नदीचा गाळ काढायचा आहे त्याकरता त्यांनी पुढाकार घेतलेला आहे. प्रत्येक ठिकाणच्या नदीचं खोलीकरण या ठिकाणी होणार आहे आणि प पाहिजे तेवढा ते मशीनसुद्धा उपलब्ध करून दे देत आहेत. तर फक्त माझं शेतकरी बांधवांना विनंती आहे, आवाहन आहे की त्यांनी सदर मोहिमेचा फायदा घ्यावा आणि सहभाग नोंदवावा आणि कुठेही या मोहिमेला अडथळा येणार नाही अशा अशा पद्धतीने सर्वांनी सहकार्य करायचं आहे आणि जास्तीत जास्त लोकांनी या ठिक या मोहिमेमध्ये सहभाग घेऊन हे जे काही समस्त महाजन ट्रस्टनं जे काही उद्देश ठेवलेला आहे, घनसावंगी आणि अंबड तालुका दुष्काळमुक्त किंवा पाणी टंचाईमुक्त करायचा आहे, त्यामध्ये सर्वांनी आपण पुढाकार घ्यावा असे मी तहसीलदार व प्रभारी उपविभागीय अधिकारी म्हणून आवाहन करतो.
जय जवान, जय किसान, जय जवान, जय किसान, भारत.
सातत्याने अंबडच्या या परिसरात सर्व बाबीनं दुष्काळ असल्यामुळं हा जो उपक्रम महाजन ट्रस्टने घेतला, पहिल्यांदा त्यांचे अभिनंदन. आणि विशेष म्हणजे इथं महाजनाचा एक मळासुद्धा आहे आणि हा महाजन मळ्यातूनच हा ओढा जातो. याचं जितकं जास्तीत जास्त खोलीकरण होईल तितकं शासनाने मदत करून हा परिसर दुष्काळमुक्त करण्यासाठी जेवढी होईल तेवढी मदत करावी, कारण सातत्याने हा परिसर दुष्काळीच आहे. इथल्या विहिरीची याची आताची जर परिस्थिती पाहता, पाणी पातळी पाहता तर विहिरी कोरड्या पडलेल्या आहेत आणि त्यामुळं महाजना ट्रस्टचं अभिनंदन करून शेतकरी त्यांना धन्यवाद देत आहे. चांगला उपक्रम घेतला आहे. हा जास्तीत जास्त लांबपर्यंत जर हा ओढा नेला तर याचा परिसराला फायदा निश्चित होईल, शेतकऱ्याचं कल्याण होईल. त्यामुळं ध शासनाचे व महाजन ट्रस्टचे धन्यवाद.